शिवसेना शाखा आंबिवली अटाळी वार्ड क्रमांक कर सात येथे विकास कामांचा भूमिपूजन सोहळा कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून धर्मवीर नगर ते सद्गुरुकृपा चाळ आटाळी परिसरात गटार व पायवाटा बनवणे पंचवीस लाख रुपये निधी अमरदीप नगर विभागात गटार बनवणे वीस लाख रुपये निधी जानकी नगर विभागात दीडशे मीटर पायवाटा बनवणे दहा लाख रुपये नागरिकांच्या समस्येची दखल घेऊन कार्यसम्राट नगरसेवक गोरख जाधव यांच्या पाठपुराव्याने विकास कामांचे वादळ आंबिवली अटाळी परिसरात लाखो रुपयांचा निधी आणायचे काम गोरख जाधव यांनी केले आहे व विकास कामांचा गती दिली आहे या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगरसेवक जयवंत भोईर वैभव भोईर यांच्या हस्ते झाले या कार्यक्रमास मारुती पाटील प्रभाकर भोईर सुरेश पाटील हरिभाऊ पाटील निशांत भोईर रवींद्र वालपकर भानुदास भोई शंकर पाटील प्रकाश खराडे रमेश जाधव प्रभाकर महाडिक सुनील बिन्नर प्रशांत क्षीरसागर परशुराम भोईर शरद बंजांगे अंबादास पाटील नारायण शेठ पाटील हरीश पाटील दादा खेर अनंता केळकर दशरथ पाटील दत्ता भोईर अशा मोठ्या संख्येने नागरिक व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमास आपली उपस्थिती लावली या प्रभागामध्ये पंचवीस असा एक करोड रुपयाचा जागा आमदार साहेबांनी इथं आहे आणि खरोखर पाटील साहेब बोलल्याप्रमाणे अकालीवर दादांचा खूप प्रेम आहे कारण मी सतत बघत असतो की महिन्यातून दोन महिन्यातून पंधरा दिवसातून सतत उद्घाटन होत असतात आणि असाच प्रेम तुमचा कायम राहील तुमच्यावर आमचा प्रेम कायम राहील या कार्यक्रमासाठी खास करून आपले या भागाचे महाराज बनास महाराज हे सुद्धा उपस्थित आहेत पण ते गजानन पाटील तरे सुरेश पाटील गोर्मेंट बुवा तर सर्वच कंपनी आणि आपले बुवा आंबोलीचे बुवा खूप धावत असतात ते आणि आपले आमदार साहेबांचे चिरंजीव वैभव होईल आजचा कार्यक्रम खूप आनंद वातावरण झालेला आहे कारण मला वाटतं इथं बऱ्याच दिवसापासून पायवाटा असते गटारा असेल लाईट असेल पाणी असेल बऱ्याच दिवसापासून समस्या त्या लखरलेल्या हो समस्या होत्या आणि गोरख जाधव असेल प्रभाकर पाटील असेल मारु मारुती पाटील असतील सर्व म्हणजे प्रभाकर बरोबर सर्वच मंडळी नेहमी दादनकर येत असते समस्या घेऊन आणि मी नेहमी नेहमी बघत असतो की आ, दोन दिवसात चार दिवसात ते दादनकर त्यांच्या फेऱ्या असतात आणि ते कामं करून घेतात निश्चित कामं होत नाही ते पाठपुरावासुद्धा करावा लागतो त्याला मग ठीक आहे आमदार साहेब कधीच नाही बोलत नाही खोडासाठी आज आटवलीमध्ये मला वाटतं की आता सांगितले मारुती पाटीलने की रस्त्याचं उद्घाटन मला मार्गेत झालेलं आहे माझ्या कामाला सुरुवात होईल मशन उभे असेल खूप अशी कामं आमदार साहेबांच्या फंडातून झालेली आहेत आणि पुढची राहलेली कामं सुद्धा होतील तुमची साथ आम्हाला आमची साथ तुम्हाला असा पकडून नक्कीच आपण आपल्या आटाली गावाचा वरोली गावाचा आंबेचा विकास करू इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र द ब्युरो रिपोर्ट इंडियन टी व्ही न्यूज